समोर सांगणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, कारण समाज काय करेल माहीत नाही त्याच्यामुळं. आणि खरी गोष्ट सांगतो मी, का नाव सांगत नाही त्याला सुद्धा, तू असं का करतो, त्याला काही म्हणायला गेलं तर दुसऱ्या पार्टीत जातो, ते तिकडे मीडियात बसतंय बोंबलं. काही लोक जातीपेक्षा स्वतःच्या स्वार्थासाठी लढणारे, इकडे काही बोलायला गेलं तिकडे जाते आणि ते मीडियात तिसरंच बोलत आहे. म्हणून मला माहीत असून म्हणतो मी, तू राह सध्या तसंच, मला माहिती आहे, पण तुला काहीच म्हणत नाही मी आता. तू आता एकदा आंदोलन संपू देतो वर सांगत राह. माझं जर सरकारला माहीत होतंय तर देवेंद्र फडणवीस साहेब तुमचं सुद्धा मला माहीत होतं, तुम्ही पैसे देऊन किंवा काही मॅनेज करून आमिष दाखवून आमचे फोडले असतील, माहीत नाही मला, पण मी फक्त विश्वासावर आणि इमानदारीवर तुमच्या आसपासचे सगळे लोक जिंकलेले, ते मला स्वतःहून फोन करून काय काय घडतंय ते सांगतायत. ते जात सुद्धा बघत नाहीत, काही काही इतर जातीचे सुद्धा सांगतायत की तुमच्यासारखा आमच्यात पाहिजे होता, नाही, पण तरीही तुमचा स्वाभिमान आहे म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो तिथं काय घडलंय ते. माझी इमानदारी आणि निष्ठाच्या सरकारला खपायला तयार नाही, म्हणून डाव रचायचे. मी यांना कशातच सापडत नाही. मध्ये मध्ये नववा ट्रॅप टाकला, म्हणे यांच्या माग शिंदे साहेब. मायबापा हो, असा सत्ताधारीच नाही स्वतःच्या सत्तेच्या विरोधात एवढं मोठं आंदोलन उभा करील, एकही नाही. असा मूर्खपणा कोणीच करू शकत नाही. त्यांना शिंदे साहेब नाही सापडले, नंतर म्हणले देवेंद्र फडणवीस मायबाप, ते नाही सापडलं, नंतर म्हणले शरद पवार आहे. शरद पवार बी नाही सापडले, म्हणले नाही नाही उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे नाही सापडले, नंतर म्हणले प्रकाश आंबेडकर, ते नाही सापडले, म्हणले नाही राव कोणीच नाही, बच्चू कडू वाटतं आहे का बदर डोक्याचे, मग ते बी नाही सापडले, नंतर म्हणले नाही नाही राज ठाकरे. माझ्या मागं कोण आहे तुम्हाला सापडू शकत नाही, माझ्या पाठीशी माझा मायबाप हा करोडो मराठा समाज. देवेंद्र फडणवीस साहेब चाळे करायच्या बंद करा, जे आधी सूचना ठरली त्याबद्दल बोला, तिची अंमलबजावणी करू नका, तुम्हाला मराठ्यांचे नाराजीची लाट परवडणार नाहीये. भाजपाच्या कार्यकर्त्याच्या आडून पोलीस बंदोबस्त हटवून, मला नाही पोलीस बंदोबस्ताची गरज, माझा मराठा समाज समर्थ आहे माझं संरक्षण करायला, पण तुम्ही आपले चाळे नका करू. कुणा बंदोबस्त कमी करून भाजपाच्या कार्यकर्त्याच्या हातातून राज्यात कुठेतरी हल्ला घडवून आणायचा. फडणवीस साहेब तुमचा कोण कार्यकर्ता ना त्याला म्हणा फक्त माझ्या गाडीच्या पुढे मग दाखवतो त्याला काय आहे ते.
धमकीची भाषा मला शिकवू नका तुम्ही. मी गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी जीवाची बाजी लावून लढायला लागलोय. मी मरायला नाही भेट. तुम्ही माझ्या नादाला लागू नका. तुम्ही गलत माणसाला खेटलाय. तुम्ही जीवनात तुमच्या ही चूक कधीच करू नका. इतर पक्षाचे तुम्हाला भ्रष्टाचार केला म्हणून दिले असतील, मी घेणार नाही. तुमच्या सगळ्याच्या टांगे पलटी करून टाकीन. तुम्ही माझ्या जातीच्या अंगावर यायचं काम करू नका. हल्ला घडवून आणायचा इतक्या खालच्या दर्जाचे विचार तुमच्या मनाला शिवले सुद्धा नाही पाहिजे. आणि आता नवीन डाव भाजपाच्या कार्यकर्त्यांच्या हाताने व्हिडिओ व्हायरल करायचे किंवा बदनाम करायचे, त्याला एडिट करायचं का काय करायचं ते काय मला कळत नाही. प्रकाश आंबेडकर साहेब बोलले, तुम्ही व्हिडिओच नाही कोणत्या रेकॉर्डिंग त्या पण टाका. मी माझ्या मराठा समाजापासून एक इंचही लांब जाणार नाही आणि तुमच्या मुटक्यावर पाय आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षणाच्या बाबत तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही मला बदनाम केलं म्हणून मी बाजूला जाऊन माझ्या समाजाचं वाटोळं नाही होऊ देणार. वेळ प्रश्नांनी मला मरण पत्कराची वेळ आली तरी माझ्या गोरगरीब करोड मराठ्यांचा वाटोळं मी नाही होऊ देत. आता मला तुमच्या पैशाची पदाची नाही गरज. माझ्यासाठी माझा मराठा समाज संपत्ती आणि या मायबापाने मला काय कमी केलं नाही. 7 महिन्यात माझ्या आई बापाचे मला एकाही मराठा समाजाने आठवण येऊ दिली नाही. इतके माया आणि प्रेम माझ्यावरती केलंय. फडणवीस साहेब, मी तुमच्यासाठी यांच्याशी नाही गद्दारी करू शकत. वेळ आली तर मी जेलमध्ये चढल, पण मराठा समाजाची तुमच्यासाठी गद्दारी नाही करू शकत नाही. तुम्ही कितीही षडयंत्र रचा, तुम्हाला काय व्हायरल करायचं ठरवलंय ते ठरवा. मी माझ्या मराठा समाजापासून लांब जाणारही नाही, त्यांचं वाटलं नाही होऊ देणार. तुम्ही दुसरंही माझ्या विरुद्ध षडयंत्र रचलं. 17 दिवसाचं मी उपोषण केलं, पोटात अन्न नाही, चिडचिड होती, त्यात काय झालं कळत नाही. उपोषण काय असतं फडणवीस साहेब तुम्हाला नाही कळायचं. आमच्या जीवावर तुम्ही मोठे झालेला आहे. तुम्हाला आहे ती राजगादी माझ्या मराठ्यांमुळे मिळालेली. उपोषण काय असतं आणि निष्ठा काय असते, त्याग कशाला म्हणतात, जातीसाठी रातपाट कशी करावी लागते, रात्रंदिवस कसं जागावं लागतं, यश संपादन करण्यासाठी किती संकट झेलावे लागते, किती शत्रुत्व स्वीकारावं लागतं, किती जणाला खेटून पुढे जावं लागतं, गाव कसं चालवायचं, मराठा समाजाला सोबत कसं घ्यायचं, त्याचा अभ्यास कसा करायचा, बाकीचे आंदोलन कसे यशस्वी झाले, आपले का झाले नाहीत, याचा अभ्यास करून ओबीसीच्या त्या एवढ्या त्या नेत्याला सुद्धा विरोध करून सगळ्यांचा विरोध पत्करून शत्रुत्व घेऊन हे यश माझ्या मराठा समाजाच्या पदरात टाकायचंय, ही साधी सोपी गोष्ट नाहीये.
एखादा शब्द दिल्यावर तो खरं करण्यासाठी सगळा कसपणाला लावावा लागतो. स्वतःच्या शरीराची तब्येतीची फिकीर नाही करावी लागत. समाजाचे लेकर जर सुखात बघायचे असले तर आपल्याला स्वतःला झिजावंच लागतं. त्याशिवाय जातीच्या विजयाचा झेंडा नाही फडकत. फडणवीस साहेब, उपोषण काय असतं तुम्हाला नाही कळायचं. उपोषणात काय हाल होते हे जर तुम्हाला बघायचं असलं तर 8 दिवस फक्त माझ्या शेजारी येऊन बसा आणि उपोषण करा. मग तुम्हाला कळण उपोषण म्हणजे काय. मग तुम्हाला कळण कुंकून कुंकून तुमच्या हवा निघते बाहेरची. तुमची ढेरी कुंकट टाकले तुम्हाला मेळ सुद्धा नाही लागायचं. डॉक्टरांनी सलाईन लावायचे ठरवलं तर सलाईन लावायला तुमची शिर सुद्धा सापडणार नाही, कारण मय सुद्धा डॉक्टराला सापडत नाही. 10-10 डॉक्टर घटक आहेत मला, पण शिरच सापडत नाही. ते म्हणतात मासाला चिटकली. एखादा डॉक्टर तर शिर म्हणून माझ्या हातालाच लय येतो आणि हात फुगल्यावर म्हणतो हुकलं का काय बुवा? उपोषण नाही करायचं फडणवीस साहेब तुम्हाला. तुम्ही काय म्हणता, आई बहिणीवर बोलला आणि छत्रपतींचे विचार आहेत का? फडणवीस साहेब छत्रपतींच्या विचारावर चालतो आणि आई बहिणीला मानतो, म्हणूनच त्यावेळेस काय बोललो मला माहित नाही, कळतही नाही, लक्षात पण राहत नाही, तरीही मी दिलगिरी व्यक्त केली, कारण आमचं मन स्वच्छ आणि मोठं सुद्धा आहे, त्यालाच मराठा म्हणतात. पण फडणवीस साहेब तुमच्या आई बहिणीवरून बोललं तर तुम्हाला एवढं लागलं, पण आंतरवालीच्या माझ्या माता माऊलींच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या केल्या तेव्हा तुम्हाला तिच्या फडणवीस साहेब आई नाही दिसली का? तुमची ती आई बहीण आज तिची आई बहीण नाही. कोणतं राज्य चालवता? आमच्या आई बहिणीच्या डोक्यात बंदुकीचे दस्ते मारले गेले, तिच्या डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या झाल्यात, 50-50 टाके तिच्या डोक्यात पडल्यात. फडणवीस साहेब तुम्हाला त्याच्यात आई बहीण नाही दिसली का? तुमची ती आई बहीण आणि आमच्या आई बहिणीला दिसत नाही काय? आमच्या मराठ्यांना प्रतिष्ठा नाही काय? कोणाला धमक्या देता? कोणाला छत्रपतीचे विचार तुम्ही सांगता? आंतरवालीच्या त्या 9 वर्षाच्या मुलीच्या पायात गोळी शिरली, त्या लेकराची गोळी काढताय, 1.5 लिटर पेक्षा जास्त तिच्या पायात पाणी निघालंय. फडणवीस साहेब तिच्यात नाही का तुम्हाला आई बहीण दिसली?
आमच्या आईच्या गुडघ्यात गोळ्या शिरल्या, ती आता बाजार झोपून आहे, तिथं उभ्या आयुष्याचा वाटोळा झालाय, तिला नाही शब्द जातात. तुमची ती आई बहीण, तुम्हाला आता तुमची आई बहीण दिसली नाही का? अरे ज्या पोलिसांना हल्ला केला त्या पोलिसांना तुम्ही निलंबित केलं. माझ्या मराठ्यांना याच फडणवीसानं त्या पोलिसांना बक्षिसी दिली, सगळ्या पोलिसांना बढती दिली यानं, आणि हा आम्हाला आई बहिणीच्या भाषेत शिकवतोय. 350 पेक्षा जास्त माझ्या मराठ्यांच्या पोरांना आत्महत्या केल्या. आमच्या आई बहिणीच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय. आमच्या मराठ्यांचे संसार उघड्यावर पडले. घरातला करता पुरुष गेल्यावर त्या माऊलीला काय करायचं? दोन दोन वर्षाचे लेकरं विचारतात, आई आपले बाबा कुठे आहेत? फडणवीस साहेब देतात तुम्हाला आई बहीण दिसत नाही काय? तुमची ती आई बहीण आणि आमची ती आई बहीण नाही. मराठ्यांच्या बाजूने काम करतोय म्हणून तुम्ही मला बदनाम करणार, मला माझ्या मराठा समाजापासून बाजूला करणार. अरे कोणती नीत वाटते तुमची? आज इथं माऊलीला चालता येत नाहीये. वाघोलीच्या महिलांनी त्या पुण्यात आंदोलन केलं, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. फडणवीस साहेब, तुम्हाला त्याच्यात तुमची आई बहीण दिसत नाही का? तुमची ती आई नाही आणि आमची ती नाही. कोणतं राज्य चालवता? धमक्या कोणाला देता आणि विचार कोणाला शिकवता? फडणवीस साहेब, तुम्हाला नीटपणानं सांगतो, मराठ्यांच्या आडव्यात येऊ नका, नाही तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही. माझ्या जातीला विरोध करू नका. तुमच्या हिरोला फिरोला नाही गिनत मी. तुम्ही काही डाव टाकले आणि तुम्ही काही एडिट केलं, रेकॉर्डिंग व्हायरल केलं तरी तुमच्या मुटक्यावर पाहिजे मी ओबीसीला आरक्षण देणार आहे. हे कोणतं षडयंत्र? ही कोणता डाव टाकताय? लाज वाटली पाहिजे तुम्हाला. एवढ्या मोठ्या पक्षाचं काम करता, सगळा पक्ष बर्बाद करत आला राज्यापासून देशापर्यंत.
भाजपाचेच मंत्री आणि आमदार मला फोन करतायत, यांनी जरी विधानसभेत तुमच्या विषयी आम्हाला बोलायला लावलं, याला अटक करा म्हणून. पाटील आम्ही नाही बोललो, ते 8-10 जण बोलले पण आम्ही नाही बोललो, कारण हा माणूस खुनशी आहे, हे गेम करतो, एकाला वर घेतो एकाला खाली दाबतो. तुम्ही करताय ते बरोबर आहे, आम्ही तुमच्या सोबत लागायचा माग. इतका खुनशीपणा फडणवीस साहेब चांगला नाही. मला राजकारणाचं देणं घेणं नाही, फडणवीसांचा माझा शत्रुत्व नाही. माझा आणि माझ्या समाजाचा एकच प्रश्न आहे, जाहीरपणाने गडावरून सांगतो, आमचं आरक्षण देऊन टाका, आम्हाला राजकारणाचं देणं घेणं नाही. तिकडे निवडून येणार तिकडे उलटे पालटेपणा. पण तुम्ही आरक्षण नाही दिलं तर मराठ्यांना वेठीस धरलं, तुमचा राजकीय सुफडासाप केल्याशिवाय आम्ही शांत नाही बसणार. आता मला बदनाम करायला निघाला का तर हा निष्ठावान आहे, निष्ठावान फोडणं अवघड आहे, याला बदनाम करा नाही त्याला गुंतवून टाका. ते व्हिडिओ आणि त्या रेकॉर्डिंग व्हायरल करायच्या, त्या खोट्या बनविलेल्या, आणि पुन्हा माझ्यावर आणि माझ्या घरावर हल्ला घडवून आणायचा. किंवा समाजात हा गेला तर भाजपाच्या लोकांनी अडवायचे. इतकी वाईट विचार एका एवढ्या मोठ्या मराठा समाजाविषयी, आणि ते पण आरक्षणासाठी. मराठा समाज का संपवायला निघाला तुम्ही? मी जिवंत आहे तोपर्यंत मी माझा समाज फुटू देत नाही आता. आणि तुम्हालाही माझी विनंती आहे, आता जात माझी फुटू देऊ नका. तुम्हाला राजकारण करायला खूप दिवस आहे, आता एकजूट राहा आणि कोणाचं नाही आपल्या जातीचं आपणच ऐकायचं. आता दुसऱ्याचं ऐकून आपल्या पोरांचं वाटलं आपण नाही करून घ्यायचं. पुन्हा एकदा यांनी जर अशी दहशत आणि दडपशाही सुरू केली आणि अशा धमक्या जर देत राहिले रेकॉर्डिंग किंवा असं कोणत्या केसेस करण्याच्या, आपल्याला पुन्हा एकदा एकत्र यावं लागणार. आपल्या गडाच्या परिसरातले जेवढे शेकडो गाव असतील आणि आपला जिल्हा आणि राज्यभरात असणारे आपले नातलग सगळ्यांना फोन करून सांगा, आपल्याला आपल्या लेकरासाठी पुन्हा एकत्र यावं लागणार आहे. त्याशिवाय देवेंद्र फडणवीसांची जिरत नाही.
आपल्याकडे पर्याय नाही. आंतरवालीला तुम्हाला हाक दिली होती, त्यावेळेस तुम्ही 1.5 ते 2 करोडच्या संख्येने आला होता. पण आता आपण 900 करोडचे मराठा जमतोय. 6 करोड राज्यातला मराठा आता एकत्र येणार आहे. या देशाला आणि जगाला कळू द्या मराठ्यांची शक्ती काय. महापूर आल्यासारखा सगळ्या बाजूनं ताकदीने मराठे झाडून पुसून गावातून बाहेर निघले पाहिजे. एक दिवस ऊन असो किंवा मुसळधार पाऊस असो, लेकरासाठी दिवसभरासाठी सगळ्यांनी बाहेर पडायचं. आपले लेकर मोठं करण्यासाठी एकालाही मागं राहायचं नाही. आता यांच्यात किती शक्ती होती हे आपल्याला आता बघायचं. पण आपल्या लेकराला आरक्षण घेतल्याशिवाय हटायचं नाही. सगळ्याकडून सगळे माझ्या पाठीशी लागले. तुम्ही काळजी करू नका, मी यांना भेट नाही. फक्त तुम्ही ग्राउंड लेवलवर आपली एकजूट फुटून देऊ नका. तुम्ही फक्त एकत्र राहा. त्यांना दीड सांगायला मी खंबीर आहे. तुमच्या पाठबळावर आणि आशीर्वादावर मी यांना कोणालाच भेट नाही. येवल्यावाला कसा गप्प बसेल आयला ते तर 7-8 दिवस झालं, कुंकड गेलं का?